आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, MAHANKARYA NEWS subscribe करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. देशाला चौकीदाराची नाही मालकाची गरज आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे प्रतिपादन. धनंजय महाडिक, राजू शेट्टी यांना निवडून द्या, केले आवाहन. काँग्रेस शेतकरी संघटना संयुक्त पुरोगामी आघाडी यांची जाहीर सभा कोल्हापूर येथे पार पडली. शिवसेना भाजप सरकारवर टीकेची झोड उठवत खासदार धनंजय महाडिक, राजू शेट्टी यांना निवडून देण्यासाठी आवाहन केलं. तसेच देशाला चौकीदाराची नाही मालकाची गरज असल्याचं प्रतिपादन राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी केलं. कोल्हापुरातील गांधी मैदान येथे काँग्रेस राष्ट्रवादी शेतकरी संघटना संयुक्त पुरोगामी विचार आघाडीचे कोल्हापूर उमेदवार मुन्ना उर्फ धनंजय महाडिक आणि हातकणंगले उमेदवार राजू शेट्टी यांच्या प्रचारात सभेत पवार बोलत होते. यावेळी पवार यांच्या तुम्ही ठरवलंय मी बी ध्यानात ठेवलंय या वाक्याने नागरिकातून मोठ्या प्रमाणात टाळ्या आणि शिट्ट्यांची दाद मिळाली. पाहूया शरद पवार काय म्हणतात ते.
इजिप्तला आणि इजिप्तला एक नाईल नावाची नदी आहे. त्या नदीच्या काठातून आम्हाला सकाळी जायचं होतं एका गावाला. आणि मी बघितलं, सकाळी 6ची वेळ होती, आमची गाडी चालली होती आणि समोर नदीच्या कडेने पप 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 असा आवाज यायला. काय म्हणजे आपल्याकडे ऑइल इंजिन जुन्या काळात कसं वाजायचं, इंजिन असायचं फॅक्टर, तिथं धूळ येतो, तिथे भाज्या बसवायचं आणि इंजिन चालू केल्याच्या नंतर आवाज यायचा. आणि शेतकरी दारू धरायला जायचा, जर तो आवाज थांबला तर इंजिनियर घोटाळा आला म्हणून तो परत त्या ठिकाणी यायचा. अनेक कोल्हापूरची वैशिष्ट्ये. इथं पेन्शन लावून गेलं, इथं 20,000च्या सारखा एक उत्कृष्ट सिनेमा धरून चालू केलं. गाव कोकिळा म्हणून ज्या लताबाईंचं नाव देखील दुनियेमध्ये जातो, त्यांच्या संगीताच्या क्षेत्राची सुरुवात कोल्हापूरपासून झाली. आणि म्हणून कोल्हापूर हे आणि ही नगरी आणि हा जिल्हा हा काही साधा सुद्धा नाही. आणि म्हणून तुम्हाला सगळ्यांच्या समोर जायची संधी घेणं याचा मला मनापासून आणि एक आणखी खाजगी गोष्ट सांगतो, माझी आई कोल्हापूरची, ती अत्यंत जागरूक भूमिका घेणारा खासदार म्हणून लोकसभेतल्या जवळपास सगळ्या खासदारांच्या मनामध्ये अतिशय लवकर ज्यांनी घर केलं असा कोणता खासदार हा प्रश्न विचारला तर ते म्हणतात की वो कोल्हापूर का धनंजय महाडिक, इसका नाम काय छाती भरून दिसतं. आणि दुसरा खासदार इचलकरंजी, या देशातल्या कष्टकरी शेतकऱ्यांच्यासाठी वेळ सुचली संघर्ष करणारा, उद्या एका दिवशी गोल होण्यासाठी जर शेतकऱ्यांच्या साठी होत असेल तर उद्या पुण्यापासून मुंबईपर्यंत उन्हापासून पायी चालत सर्व भारताचं शेती प्रश्नाकडे लक्ष वळण्याच्यासाठी कष्ट करणारा असा जर खासदार कोणता, हा जर प्रश्न विचारला देशाच्या पार्लमेंटमध्ये नाव निघतं कोल्हापूरच्या खासदारचं, ज्याचं नाव राजू शेट्टी आहे. आणि म्हणून मला अभिमान आहे या नगरीच्या बद्दल आणि तुम्हा सगळ्यांच्या बद्दल. अशा कर्तृत्ववान लोकांच्या पाठीशी तुम्ही उभा आणि त्याचा निकाल या निवडणुकीमध्ये घेईल. ही निवडणूक साधी सुद्धा नाही. या निवडणुकीकडे सगळ्या जगाचं लक्ष. का लक्ष? कारण हिंदुस्थान पुन्हा कुठं जाणार आहे याचा निकाल तुम्ही लोक घेणार. या देशाच्या आजूबाजूला अनेक देश, तिथेही लोकशाही होती, पाकिस्तानमध्ये लोकशाही, तिथे मताचा अधिकार. एक अय्यूब खान नावाचा लष्करशाह, लोकांनी निवडलेले राज्य त्यांनी बरखास्त केले, सत्ता हातामध्ये घेतली, हुकुमशाही त्या ठिकाणी. बांगलादेश आपण ज्याच्या स्वातंत्र्याच्यासाठी अतिशय कष्ट स्वातंत्र्य सैनिकांनी त्या काळामध्ये केले.
प्रारंभी PN Patil म्हणाले, शिवसेना भाजपची नाटकं चाललेली आहेत, हे लोकांनी आता ओळखलं आहे. काँग्रेस जिल्हा अध्यक्ष प्रकाश आवाडे म्हणाले, या 5 वर्षात मोदी व त्यांच्या पक्षाच्या सरकारने जनतेला फसवलं आहे. धार्मिक तेढ निर्माण करण्याचे काम करीत असल्याचा आरोप आवाडे यांनी केला.
आणि सोनिया गांधी यांच्या नेतृत्वाखालचं मनमोहन सिंगजी पंतप्रधान असलेल्या सरकारमध्ये या देशातला आम शेतकऱ्याची कर्जमाफी झालेलं चित्र या देशातल्या सगळ्या सगळ्या शेतकऱ्यांनी बघितलंय. म्हणून परत एकदा या देशातल्या आम शेतकऱ्याची कर्जमाफी करायच्या संबंधीचा निर्धार या महाआघाडीनं आपल्या जाहीरनाम्यात दिलाय, तो 100% अंमलात येणार आहे हा विश्वास शेतकऱ्याच्या मनामध्ये, कष्टकऱ्याच्या मनामध्ये जो विश्वास न्याय योजनेच्या माध्यमातून देण्यात आलाय, प्रत्येक कुटुंबाचं उत्पन्न कमीत कमी 12,000 रुपये असायलाच पाहिजे, यासाठी त्याला मदत करायची योजना दर महिन्याला त्याला 6,000 रुपये त्याला देण्याच्या संबंधीचा निर्णय आणि वर्षाला 72,000 रुपये त्याला देण्याचा निर्णय, हे फार मोठे निर्णय आहे. हे ज्यावेळी लोकांच्या समोर आले तेव्हापासून एक अंडर करंट आलाय, हे 100% होणार आहे. हे आमच्यासाठी एक नवसंजीवनी आहे. हा विश्वास कष्टकरी शेतकरी सामान्य नागरिक या सगळ्यांना आलाय आणि म्हणून प्रत्येक जण मतदानाच्या तारखेची वाट बघायला लागलाय. मी परत एकदा विनंती करेन, कोण काय सांगतंय याच्याकडे लक्ष देऊ नका. आता जे तुमच्या मनामध्ये खतखत आहे, तो अंडर करंट प्रत्येकाच्या मनामध्ये आता भरून आलाय, त्याला खऱ्या अर्थानं वाट करून द्या आणि धनंजय महाडिक यांच्या घड्याळासमोरचं बटन दाबून आणि राजू शेट्टी यांच्या क्रिकेटच्या बॅटच्या समोरचं बटन दाबून या दोन्ही खासदारांना प्रचंड मताधिक्याने विजयी करावी विनंती करतोय आणि थांबतोय. जय हिंद, जय भारत.
कोल्हापूर लोकसभा मतदारसंघामध्ये सुमारे 8,000 कोटीची विकास कामे केली आहेत. अनेक कामे मार्गी लावली आहेत. कायदा बदलून रखडलेल्या शिवाजी पुलाचा प्रश्न मार्गी लावला आहे. 5 वर्षात केलेल्या विकास कामाची शिदोरी घेऊन निवडणुकीत समोर जात असल्याचे खासदार धनंजय महाडिक यांनी व्यक्त केलं. उमेदवार वडिलांचा वारसा सांगत निवडणूक लढवत आहे, मात्र खासदार हो काही अनुकंपाखाली नोकरी आहे का, असे संजय मंडलिक यांच्यावर टीका केली. तर स्वर्गीय सदाशिव मंडलिक यांनी कर्जमाफी झाल्यानंतर तक्रारी करून जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या घरावर दरोडा टाकण्याचं काम केलं, असाही आरोप महाडिक यांनी केला.
जो कर्तृत्व असेल त्याच्या पाठीशी उभे राहतील. त्यांना सुद्धा कर्तृत्व असेल तर करण्याची संधी मिळाली होती. 2.5 वर्ष जिल्हा परिषद अध्यक्ष मिळाला होता. 2.5 वर्ष, 2.5 वर्ष म्हणजे 962 दिवस. या 962 दिवसापैकी 72 फक्त 46 दिवस त्या जिल्हा परिषदच्या कार्यालयामध्ये गेले. किती लांब आहे माहिती आहे का घरापासून कार्यालय? 7 मिनिटं लागतात तिथं पोहोचायला. 2 किलोमीटरवर असणाऱ्या जिल्हा परिषदमध्ये ते जाऊ शकत नाही. तुमचा खासदार 2000 किलोमीटरच्या दिल्लीमध्ये, त्या दिल्लीच्या सभागृहामध्ये माझी 73% हजेरी आहे दिल्ली. ज्या दिल्लीला येण्या जाण्यासाठी मला 66 दिवस खर्च करावे लागतात वर्षातले, तिथली माझी हजेरी 73% आणि घराच्या उशाला असणाऱ्यांच्या सभागृहामध्ये यांची हजेरी 5% सुद्धा नाही. 2008 साली बंधूंनो देशामध्ये पवारसाहेब कृषी मंत्री असताना कर्जमाफी झाली. देशभरामधल्या सगळ्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ झालं. दुर्दैव आमच्या कोल्हापूरकरांची झालेली कर्जमाफी रद्द झाली. काय कारण होतं? स्वर्गीय खासदार मंडलिक साहेबांनी त्यावेळी एवढ्या तक्रारी केल्या, एवढ्या तक्रारी केल्या की दिलेलं कर्ज 112 कोटी रुपये झालेली कर्जमाफी शासनानं परत काढून घेतली.
हा प्रश्न मला त्यांना ठिकाणी. आज ते प्रचार करत नाहीये, अपप्रचार चालू आहे, माझ्यावर टीका करण्याचं काम चालू आहे आणि टीका सांगताय की धनंजय महाडिकांनी 5 वर्षात काहीच केलं नाही. ज्या माणसाला 3-3 वेळा संसद रत्न पुरस्कार मिळाला तो काम करत नाही. जो माणूस गेले 20 वर्ष शेतकऱ्यांच्यासाठी विमा प्रदर्शन, भीमा कृषी प्रदर्शन, महिलांच्यासाठी झिम्मा फुगडीच्या स्पर्धा, युवकांच्यासाठी दहीहंडी स्पर्धा, भीमा फेस्टिवल, आरोग्य शिबिर, नेत्र शिबिर, रक्तदान शिबिर. माझी पत्नी महिला क्षेत्रामध्ये अरुंधती महाडिक काम करते. 35-40 हजार महिलांना घर बसल्या उद्योग करून दिला. पापडाचा उद्योग चालू आहे, लोणची, मसाले, रेझिनच्या बॅगा, कापडी पिशव्या, कागदी पिशव्या, गांडूळ खताचे प्रकल्प, शेळी मेंढी पालन, पिठाची गिरणी, शिलाई मशीन 2-3 हजार महिलांना दिलेले आहे. किती काम करायचं? काय गरज पडली का खासदाराच्या बायकोला घरामध्ये गप टीव्ही बघत बसू शकते असते, पण आपल्या पतीला साथ देण्यासाठी महिला सक्षम झाल्या पाहिजे. म्हणून मी जर 8ला बाहेर पडणार असेल तर ती 7:30 वाजता डबा घेऊन बाहेर पडते. ती एका तालुक्यामध्ये झाडाखाली.
संजय मंडलिक यांनी जातीयवादीचे हस्तक बनवले, त्यांना लाज कशी वाटली नाही? देशात महागाई आकाशाला भिडली, शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढल्या, याबद्दल मोदी का बोलत नाहीत, असे जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केलं.
दोन्ही उमेदवारांना प्रचंड बहुमताने विजय करून आपल्या एकजुटीचा आशीर्वाद त्यांना द्यावा ही विनंती करण्यासाठी आलो. मला आश्चर्य या गोष्टीचं वाटते, परिवर्तनाची भूमी आहे. फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन चालणारी भूमी आहे. शिवबांच्या दाखवलेल्या दिशेने जाणारी ही भूमी आहे. आणि असं असताना काल परवापर्यंत जे परिवर्तनाची भाषा बोलत होते, जे सांप्रदायिक शक्ती, जातीयवादी शक्तींना देशामध्ये गाळून टाकण्याची भाषा बोलत होते, ते दिवंगत सदाशिवराव मंडलिक यांचे चिरंजीव आज जातीयवाद्यांच्या सांप्रदायिक शक्तीचे हस्तक बनून काम करतायत. लाज कशी वाटत या लोकांना? आम्ही विचाराचे मांडलिक आहोत. फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचे मांडलिक आहोत, पाईक आहोत, सैनिक आहोत, मावळे आहोत. पण संजय मंडलिक साहेब, आपण आता मांडलिक झाला, शिवसेनेचे मांडलिक झाला, बीजेपीचे मांडलिक झाला, यापेक्षा या कोल्हापूर नगरीचं दुर्दैव, शाहू महाराजांच्या नगरीचं दुर्दैव कोणतं असू शकते? काही झालं तरी चालेल. त्यांनी विचारांशी गद्दारी केली, तत्वांशी गद्दारी केली, त्यांनी विश्वासघात केला, त्यांना धनंजय महाडिकांचं घड्याळीचं बटन दाबून त्यांना धडा शिकवण्याची वेळ आता आलेली आहे. 23 तारीख तुमच्याकडे आहे.
आपल्या देशाचे प्रधानमंत्री सन्माननीय नरेंद्र मोदी जिथे जातात तिथे शरद पवार साहेबांच्या विरोधामध्ये बोलतात, बाकी बोलायला काही नाही. शेतकरी म्हणून त्याच्या बोलत नाही. 2 कोटी बेरोजगारांच्या तरुणांना हाताला काम देऊ त्याच्याबद्दल काही बोलत नाही. विजय मल्ल्या, नीरव मोदी.
युपीची सत्ता आल्यावर शेतकऱ्यांचे सरसकट कर्जमाफी होणार असे आश्वासनाचे जाहीरनामे तयार करण्यात आले आहेत. तब्बल 125 कोटी लोकांची फसवणूक केलेल्या मोदी सरकारचा आता बदला घेण्याची वेळ आली असल्याचे आमदार हसन मुश्रीफ यांनी व्यक्त केलं.
कधी नाही झालं त्या इतिहासामध्ये कोल्हापूरला 8,000 कोटीचा निधी त्यांनी मिळवला. मला वाटते पुन्हा एकदा आपण त्यांना संधी दिली तर ते या देशामध्ये कोल्हापूरचं नाव हे अग्रेसर करतील असा तुम्हाला आणि मला विश्वास आहे. बंधूंनो, पवार साहेबांचं आणि इतर नेते मंडळींचं भाषण होणार आहे. गेले महिनाभर आपण आमचं मनोगत ऐकत आहात, मला वाटतं आमची भाषण तुम्हाला पाठ झालेली आहे. मी 2-3 मुद्दे बोलून माझं भाषण आटोपतं घेणार आहे, ज्याचा उल्लेख प्रकाश आवाडेंनी आपल्या भाषणात केला. आपल्या दोन्ही पक्षाचे जाहीरनामे आहेत, त्याचा प्रचार आणि प्रसार करण्याची आवश्यकता आहे. मला वाटतं या निवडणुकीत या दोन गोष्टी या गेम चेंजर ठरणार आहे. आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे आमचे नेते आदरणीय पवार साहेबांनी कृषी मंत्री म्हणून आपल्या देशाच्या सर्व शेतकऱ्यांची 71,000 कोटी कर्जमाफी ही करून दाखवलेली आहे. आणि पुन्हा आम्ही आमची सत्ता, युपीची सत्ता जर या केंद्रामध्ये आली तर आम्ही सरसकट सर्व शेतकऱ्यांची एकदा सगळी कर्जमाफी करणार आहोत, हे एक आश्वासन आम्ही दिलेलं आहे. आणि दुसरं आश्वासन हम निभाएंगे म्हणून काँग्रेसने दिलेलं आहे. 15 लाखाचं नरेंद्र मोदींचं आश्वासन त्यांना निभावता आलं नाही, म्हणून वर्षाला 72,000 रुपये 25 कोटी जनतेला देण्याचं जे आम्ही आश्वासन दिलेलं आहे, या दोन गोष्टीचा प्रचार आणि प्रसार करा, एवढी विनंती मी आपल्याला या निमित्ताने करणार आहे. बंधू भगिनींनो, ज्या ज्या वेळेला शेतकऱ्यांची अवस्था वाईट झाली, नोटाबंदी आणि जीएसटी मुळे सर्व घटक नाराज झाले, त्यावेळेला या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी पुलवामा, सर्जिकल स्ट्राईक सारखे विषय काढतायत. जरूर आम्हाला भारताच्या सैनिकांचा आदर आहे, परंतु नरेंद्र मोदी साहेबांना मी 4 प्रश्न विचारणार आहे आणि त्याचे उत्तर तरी देण्याची आवश्यकता आहे. काल राज ठाकरे सुद्धा इचलकरंजीच्या सभेमध्ये प्रश्न त्यांना विचारलेले आहे.
पाकिस्तानचे माजी पंतप्रधान नवाज शरीफ यांच्या नातवाच्या बारशाला त्यांना न बोलवता बिर्याणी खायला तुम्ही लाहोरला का गेला याचं उत्तर त्यांनी देण्याची आवश्यकता आहे. परवा पाकिस्तानचा वर्धापन दिन झाला, त्यावेळेला इम्रान खान यांना शुभेच्छा तुम्ही का दिल्या याचं उत्तर देण्याची आवश्यकता आहे. पाकिस्तानचे पंतप्रधान इम्रान खान यांनी परवा नरेंद्र मोदींची भारतामध्ये सत्ता आली पाहिजे तरच काश्मीरचा प्रश्न सुटणार आहे असं वक्तव्य केलं. या दोघांचं साखरवट काय आहे देशाला समजलं पाहिजे. आपल्या देशामध्ये प्रचंड साखर तयार झाली आहे. साखर आता बाहेर ठेवावी लागते तरी पाकिस्तानातून साखर का आणली जाते? कांदा उत्पादक शेतकरी कांदा रस्त्यावर फेकायला गेलाय तरी पाकिस्तानातूनच कांदा का आणला जातो? या सर्वांची उत्तरं मोदी साहेबांना देण्याची आवश्यकता आहे. बंधूंनो, अशा सगळ्या कुठल्या गोष्टींना न तरी करता येणाऱ्या या निवडणुकीमध्ये आपण सर्व गोष्टींचा गांभीर्याने विचार करा. ज्या पद्धतीनं 125 कोटी लोकांना फसवण्यात आलाय त्याचा बदला घ्यायचा असेल, ज्याचा उल्लेख आव्हाडे साहेबांनी केला, देशात एक सायलेंट लाट आलेली आहे. कोणत्याही परिस्थितीमध्ये या सत्तेला हकलायचं. ज्या पद्धतीनं शिवसेनेनं युती केली खड्ड्यात 25 वर्ष आम्ही सडलो, अफजल खान अशा प्रकारचे वक्तव्य करून संधी साधूपणा दाखवलेला आहे. तर या निवडणुकीमध्ये 23 तारखेला आपले उमेदवार धनंजय महाडिक यांच्या घड्याळ चिन्हासमोर बटन दाबून त्याला प्रचंड मताने विजयी करूया.
यावेळी आमदार संध्यादेवी कुपेकर, भैया माने, रामराजे कुपेकर, के पाटील, आर पवार, ए पाटील, भगवान काटे, आदिल फरास, संपत बापू पवार पाटील, नाना कदम आदी पदाधिकाऱ्यांसह कार्यकर्ते आणि मोठा जनसमुदाय उपस्थित होता. महानकार्य न्यूजसाठी कोल्हापूरहून कॅमेरामॅन शकील शेखसह बरकतभाई पन्हाळकर.